बिद्री साखर कारखान्यामार्फत कारखाना कार्यस्थळावर मॅटवरील विविध गटातील मानधनधारक कुस्ती स्पर्धेचा शुभारंभ झाला. कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील आणि संचालक मंडळासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेला सुरुवात झाली. कार्यक्षेत्रातील विविध गटातील तीनशे मल्लांनी या स्पर्धेत सहभाग घेतलाय.
बिद्री साखर कारखाना कार्यस्थळावर सकाळी आणि दुपारी अशा दोन सत्रात कुस्ती स्पर्धा सुरू आहेत. वजन काटा पूजन कारखान्याचे संचालक पंडितराव केणे, संचालक उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील बानगेकर यांच्या हस्ते, तर आखाडा पूजन अध्यक्ष के पी पाटील, संचालक मंडळ यांच्या हस्ते झालं. दिवसभरात विविध गटातील मल्ल विजयी झाले असून त्यांच्यात मानधनधारक गटासाठी अंतिम कुस्त्या होणार आहेत. व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक के एस चौगले यांच्यासह कारखाना कार्यक्षेत्रातील प्रसिद्ध मल्ल वस्ताद यांच्या उपस्थितीत कुस्त्यांना प्रारंभ करण्यात आला. पहिल्या दिवशी झालेल्या चटकदार कुस्त्यांनी कुस्ती शौकीनांची मनं जिंकली. यावेळी कारखाना कार्यक्षेत्रातील कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.